नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला चिकन मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. या चिकनमध्ये आता आपण हळद टाकून घेणार आहे, एक ते दीड चमचा. चवीनुसार मीठ, एक चमचा लसूण पेस्ट, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे चिकनला हळद मीठ व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगलं चोळून चोळून घ्यायचं. इथे माझ्याकडं आलं अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे मी आल्याचा वापर केलेला नाही. तुमच्याकडे जर आलं असतील तर अद्रक लसूण पेस्ट वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचं, परत एकदा मिक्स करायचं. व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. चिकनला पूर्णपणे मसाला लागलेला आहे. तर आता हे एक वीस मिनिटं झाकण झाकून मुरवून घ्यायचं आहे हे चिकन. त्याच्यामध्ये पूर्णपणे चिकनमध्ये आतपर्यंत मसाला असा मुरला पाहिजे, त्याच्यासाठी एक वीस मिनिटं आता हे मुरवून घेऊया आपण. एकीकडे आपलं चिकन मुरतंय तोपर्यंत आता आपण मसाला फ्राय करून घेऊया. तर मी गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं. मसाला फ्राय करण्यासाठी तेल थोडंसं जास्तच लागणार आहे, त्याच्यामुळे इथे मी अर्धे ते पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. तेल गरम होऊ द्यायचं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये खडा मसाला टाकून घ्यायचा. चक्रीफूल, दालचीन, लवंग, मिरे, हिरवी वेलची, जिरे वगैरे सर्व खडा मसाला टाकून घ्यायचा.
खडा मसाला पूर्णपणे असा जिरे तडतडलेले आहेत. तर याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. इथे मी चार कांद्याचा वापर केलेला आहे आणि तो पूर्णपणे कांदा असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तो आता तीन ते चार मिनटं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचा. आता आपला कांदा फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण टोमॅटो प्युरी घालून घ्यायची. इथे मी चार टोमॅटोचा वापर केलेला आहे. मस्तपैकी असं परतून घ्यायचं याला, एक तीन ते चार मिनटं परतवायचं. मसाल्याला तेल पूर्णपणे सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता आपण चिकन मसाला टाकणार आहे मी. दोन चमचे चिकन मसाला टाकलेला आहे. एक चमचा चटणी टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपला मसाला व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे आणि चिकन पण वीस मिनटं मुरून झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती आता आपण
झाकण झाकून चिकन शिजवून घेऊया.
पूर्णपणे तेलात चिकन शिजवून घ्यायचं.
सात ते आठ मिनटं झालेले आहेत. तर आता झाकण काढून मध्येच घ्यायचं. झाकण काढून चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बऱ्यापैकी आता आपलं चिकन शिजत आलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे मी गरम पाणी केलेलं आहे. तुम्हाला आवश्यकतेनुसार तेवढ्याच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण आपल्याला चिकन मसाला बनवायचा आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं. चिकन शिजण्यापुरतंच मी इथे पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. असं बारीक खोबरं किसून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. खूप सारी हिरवी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण झाकून परत पूर्णपणे चिकन शिजवून घ्यायचं. आता आपण झाकण काढून बघूया चिकन शिजले का ते. बघू शकता इथे मस्तपैकी असं चिकनला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. आता आपला इथे गरमागरम असा चिकन मसाला तयार झालेला आहे. चिकन शिजले का ते बघूया आता. इथे मी काटा चमच्याच्या साहाय्याने चेक करणार आहे शिजले का ते. बघू शकता इथे चिकन तुटतंय म्हणजे आपलं चिकन सुट शिजलेलं आहे. हाडापासून चिकन वेगळं झालं का की समजून जायचं चिकन आपलं शिजलेलं आहे. बघू शकता हाडापासून इथे वेगळं झालेलं आहे पीस, तर शिजलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया.
इथे माझा चिकन मसाला तयार झालेला आहे. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तर कमेंट करा. धन्यवाद.